सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
युतीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या जाहीर सभा देवगडात झाल्या. यावेळी भाजप व सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी राऊत यांनी पाच वर्षात चांगलं काम केल्याचं सांगितलं. त्यामुळे त्यांना विजयापासून कोणीही रोखू शकत नाही असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. पाहुयात देवगड येथील जाहीर सभेत काय म्हणाले महायुतीचे नेते.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आपल्याला मागच्या वेळेला सांगितलेलं आहे की माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे गुरु या आपल्या देवगड तालुक्यामध्ये उंडील गावामध्ये, आणि त्यावेळेला त्यांनी मला शब्द दिला होता की ह्या तुझ्या देवगड तालुक्यासाठी सुद्धा माझ्या गुरूंच्या भूमीमध्ये जे जे करणं शक्य आहे ते ते मी करणार आणि एक ना एक दिवस मी पुन्हा एकदा कोकणात येण्याचा प्रयत्न करणार. आणि म्हणून तळवडे गाव सांसद ग्रामज्योती योजनेमध्ये घेत घेत असताना माझा उद्देश तो होता, कोले गुरुजींनी सांगितलेली ती मागणी, आणि ह्या आपल्या तलावासाठी बाबानो ते तुडतुड्यासारखे नाचणारे इथले स्वाभिमानचे आमदार आले असतील. काय केलं विनायक राऊतने, काय केलं दीपक केसरकरने, काय केलं प्रमोद जठारांनी, पण या तळवडेच्या हे जे तलाव आहे ना तळे बाजारचं, साडेचार कोटीचा प्रस्ताव आम्ही बनवलेला आहे. साडेचार कोटी रुपये संपूर्ण गाळ काढणार, त्याचं गाळ काढून पुन्हा एकदा झरे मोकळे करणार, आजूबाजूचा परिसर सुशोभीकरण करणार, बसायला चांगले बाकं ठेवणार, बगीचा करणार. केवळ करणार करणार नाही, केवळ आचारसंहिता लागली म्हणून, नाही तेवढं टेंडर सुद्धा झालं असतं, पण खासदार झाल्यानंतर पुन्हा एकदा आचारसंहिता संपल्यानंतर त्या कामाला चालना देणार आणि पर्यटनाच्या दृष्टीने वॅक्स म्युझियम नाही बनवणार. भगवंताच्या कृपेने तुम्हाला जे दिलं आहे त्याला आकार देण्याचं काम आपण करणार आहोत. मग तो आनंदवाडीचा फिशिंग हार्बर जो प्रमोद जठार साहेबांनी त्याचा उल्लेख केला, दोन हजार आठ पासून प्रलंबित, दादा आले गेले, काही पडलेले नव्हते त्यांना, पण पुन्हा एकदा केंद्रात राजवट आल्यानंतर मी आणि माननीय प्रमोद जठार साहेबांनी केवळ मुंबई पालथी घातली, दिल्लीच्या प्रत्येक खात्याकडे धाव घेतली, एवढंच नव्हे तर बेंगलोरच्या त्या एजन्सीकडे जाऊन सुद्धा पुन्हा एकदा आनंदवाडी फिशिंग हार्बरचा सर्वे करून घेतला पत्रकारांना तर प्रत्येक वेळेला त्याची माहिती होती आणि आज वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला ह्या कोकण किनारपट्टीतला सर्वात सर्वोत्तम असलेला फिशिंग हार्बर हा आपल्या देवगड आनंदवाडी इथे होतोय. भूमिपूजन झालेलं आहे, कामाला सुद्धा सुरुवात झालेली आहे.
हळूहळू एक एक प्रकल्प गेल्या पाच वर्षामध्ये राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिवसेना भाजपच्या सरकारच्या नेतृत्वाखाली, पंतप्रधानांच्या हळूहळू व्हायला लागले. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की हळूहळू हळूहळू या कोकणामध्ये, या सिंधुदुर्गामध्ये, या महाराष्ट्रामध्ये खूप ताकदीने काम सुरू झालेलं आहे. आणि आताची जी निवडणूक आलेली आहे ती काय ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, ती जिल्हा परिषदेची नाही, पंचायत समितीची नाही, देशाचा पंतप्रधान ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की देशाचा पंतप्रधान कोण होणार आहे आणि तुम्ही कोणाला मत घातलं तर देशाच्या पंतप्रधानाला मिळणार आहे याचा विचार करणारी निवडणूक आहे. त्यामुळे कुठेही फसगत देऊ नका, हो व्हायला देऊ नका. कोणीतरी खोटे फोटो छापेल, कोणीतरी सांगेल मी युतीचा एनडीएचा घटक आहे, मोदींना द्या. मी भारतीय जनता पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून सांगतो, युतीचे खरे उमेदवार नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी तुम्हाला जर मत द्यायचं असेल तर विनायक राऊतांना आणि धनुष्यबाणालाच मत द्या, ही त्या ठिकाणी विनंती.